अकोला जिल्ह्यात एका जिल्हा परिषद शाळेत शिक्षकाने विद्यार्थिनीला अश्लील व्हिडिओ दाखवल्याची नुकतीच धक्कादायक घटना घडली. तर याच जिल्ह्यात आता पुन्हा एका 10 वर्षीय अल्पवयीन मुलीवर अत्याचाराची घटना उघडकीस आल्याने एकच खळबळ उडाली आहे. कामानिमित्त बाहेर जाण्यासाठी मुलीला नातेवाईकांकडे सोडून गेले असता मुलीच्या दूरच्या नातेवाईकाने संधीचा फायदा घेत दुष्कर्म केले. यात आरोपीला अटक करण्यात आली आहे.
अकोला जिल्ह्यातील बदलापूर आणि काझीखेड येथील घटना ताजी असतानाच आता अकोला जिल्ह्यातील हिंगणा तामसवाडी गावात एका 10 वर्षीय मुलीवर अत्याचार केल्याची घटना समोर आली आहे. ही घटना अकोला शहरातील अकोटफैल पोलीस ठाण्याच्या हद्दीत घडली. तेल्हारा तालुक्यातील एक कुटुंब काही कामानिमित्त वल्लभनगर येथे नातेवाईकांकडे आले होते व मुलीला नातेवाईकांकडे सोडून बाहेर गेले होते. याच संधीचा फायदा घेत तरुणीचा दूरचा नातेवाईक यश गवई याने तिच्यावर जबरदस्ती केली. या घटनेनंतर 10 वर्षीय मुलीने संपूर्ण घटना तिच्या पालकांना सांगितली. त्यांनी तात्काळ अकोटफैल पोलीस ठाणे गाठले. या प्रकरणी पोलिसांनी रात्री भारतीय दंड संहिता आणि बाल संरक्षण कायद्याच्या कलम 376 नुसार गुन्हा दाखल केला. आरोपी यश गवई यालाही अटक करण्यात आली आहे. आज पहाटे 4 वाजता हा गुन्हा दाखल करण्यात आला. आरोपी यश गवई वय वर्ष 24 याच्यावर गुन्हा दाखल करून त्याला अटक करण्यात आली आहे. पोलीस उपविभागीय अधिकारी सतीश कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली हा गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
यांनी पोलीस स्टेशनला येऊन रिपोर्ट दिला की त्यांच्या मुलीविरुद्ध गैरप्रकार झालेला आहे. मुलीला विश्वासात घेऊन महिला पोलीस अधिकारी आणि महिला स्टाफ यांच्या वतीने मुलीला विश्वासात घेऊन तिची विचारपूस केली असता तिने झालेला घटनाक्रम पोलिसांना सांगितला. घटनाक्रम साधारणतः 30/8/2023 ते कालपर्यंतचा आहे आणि दिलेल्या माहितीवरून अकोटफाईल पोलीस स्टेशन येथे BNSच्या सेक्शन्स आणि पोक्सो कलम 4(6 अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. आरोपी यश युवराज गवई वय 20 वर्ष, राहणार हिंगणा तामसवाडी, तालुका जिल्हा अकोला याला अटक करण्यात आलेली आहे आणि पुढील तपास API Meshre जुने शहर पोलीस स्टेशन यांच्याकडे तपास देण्यात आलेला आहे महिला अधिकारी म्हणून आणि पुढील तपास माननीय SP sir, माननीय ॲडिशनल कारवाई करण्यात येत आहे.
याआधीही पीडितेवर अत्याचार झाला समजते आरोपीकडनं अनेकदा तिला.
त्याच्यात सांगितल्याप्रमाणे 30/8/2023 ते काल पावेतो हा घटनाक्रम आहे. त्याच्यात अनेकदा त्याच्या मुलीवरती अत्याचार झाल्याचा निदर्शनास आलेला आहे आणि पुढील कारवाई चालू आहे.